ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर देणार आहे. फक्त मी चार प्रश्न निवडणार आहे. आता तुम्ही तुमच्या मनामध्ये कुठले प्रश्न आहेत, कुठलं तुम्हाला काय हवंय, ते होणार आहे का नाही हे पाहूया. फक्त मी चार प्रश्न निवडणार आहे. आता तुम्ही तुमच्या मनाने काय कुठला प्रश्न धरायचा आहे, काय करायचं ते तुम्ही तुमचं ठरवा. पण तुमच्या प्रश्नाचं उत्तर ह्या आजच्या कार्यक्रमामध्ये मिळतं का हे फक्त पहा. तर करूया सुरुवात. मनामध्ये ओम नमो ओंकारेश्वर देवताय सर्व कार्य सिद्ध कुरु कुरु स्वाहा अथवा ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः एवढं जरी म्हटलं तीन वेळेस म्हणा आणि प्रश्न डोक्यात घ्या. बघूया तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळते का ती. ओम नमो ओंकारेश्वर देवता सर्व कार्य सिद्ध कुरु कुरु स्वाहा. जे का अडचणीमध्ये असतील, ज्याने का आपल्या समजा अडचणीचा आपण निराशामध्ये असाल तर त्याच्यासाठी जर तुम्ही प्रश्न केला असेल तर तुमचा भाग्योदय हा लवकर उदयास येतोय, लवकरात लवकर येतोय. तुमच्या जीवनामध्ये नवीन पहाट येईल, तुमचं जीवन सुखकर तेजोमय होईल, असा हा पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर ज्यांनी समजा लग्नाच्या संदर्भात जर प्रश्न घेता म्हणजे घेतला असेल तुम्ही तर तुम्हाला एकदम सुंदर एकदम छानशी पत्नी मिळणार आहे. <clears throat> पत्नी मिळणार आहे म्हटल्यानंतर तुमचं लग्न होणारच आहे, जर लग्नाच्या संदर्भात तुमचा प्रश्न असेल तर. आणि ती खूप छान, एकदम सुंदर, आपण परी म्हणूया, एकदम नाजूक वगैरे अशी पत्नी मिळणार आहे तुम्हाला. त्यानंतर कुणी समजा आर्थिक बाजू कुणी समजा काही पदासाठी, कुठल्या पदासाठी जर तुम्ही प्रश्न घेतला असेल मनामध्ये, तुम्ही बढती व्हावी असे वाटत असेल तुम्हाला जीवनामध्ये, तुम्ही नोकरी करत असाल, काही करत असाल, तर त्याच्यामध्ये प्रमोशन म्हणतो आपण, अगर बढती वगैरे म्हणतो ना, ते जर तुमच्या मनामध्ये तसा प्रश्न जर घेतला असेल तर तुमची बढती होणार आहे, तुम्हाला प्रमोशन मिळणार आहे, तुम्ही उच्च पदावर जाऊ शकतात. तो जर प्रश्न असेल तर. कारण आजच्या प्रश्नाला म्हणजे शुभ सगळं दाखवतंय. कुणी तुमची मैत्री तुमची मैत्री असेल, कुणाबरोबर मैत्री असेल आणि ती मैत्री तुटली असेल, काही दूर गेला असेल कुणी, काहीतरी तुमच्यामध्ये जर झालेलं असेल आणि तसा काही प्रश्न असेल तुमच्या मनामध्ये, तर तुमच्या मित्राची अथवा मैत्रिणीची तुमची भेट होणार आहे. थोडा वेळ लागेल पण लवकरच तुम्ही असे एकत्र येऊ शकतात. ह्या पण प्रश्नाचं शुभ उत्तर मिळालेले आहे. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे की आपले प्रश्न किती झाले? हा, तो तर मला वाटतं की प्रश्न उर्वरित जे आहेत आपले उत्तर, अगर पुढचे काही तुमच्या मनामधील प्रश्न असेल ते पुढील भागात घेऊया, कारण जरा वेळेचा अभाव आहे, मला जरा गडबड आहे माझ्या मागं, म्हणून मी मला ते खुणवते चला म्हणून. तर मी हा आजचा कार्यक्रम इथेच थांबवतो आणि तुमचे प्रश्न जे केलेले होते त्याचे उत्तर बरोबर आलंय का, तुमची तुम्ही समाधानी झालात का, हे मला जरूर आपला जो नंबर आहे इथं स्क्रीनवरला त्या नंबरवर मला मॅसेज करून सांगा व्हॉट्सअपवर. नसेल झाला तुम्ही समाधानी तर ते पण सांगा, कारण आपण पुढील पुढच्या ह्याच्यामध्ये तुम्ही नक्कीच समाधानी व्हाल. आणि जरी तुम्ही कुणी तुमच्या मनामध्ये निराशा वगैरे असेल तर त्याबद्दल आपण उपाय अथवा मंत्र साधना अशा गोष्टी बी करतो, जेणेकरून तुम्हाला काही अडचणी असतील, काही समस्या असतील त्याबद्दल आपण मंत्र साधना करून ते उपाययोजना करू शकतो. तर असो मंडळी, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान प्रश्न उत्तराचा जो कार्यक्रम असतो तो इथेच थांबूया आणि परत भेटूया पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा, आनंदी राहा.